Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
क्रांतिरत्न महात्मा ज्योतिराव फुले यांची 197व्या जयंती सोहळ्यानिमित्त महात्मा ज्योतिराव फुले समाजोन्नती मंडळ शिरूर व माळी महासंघ शिरूर तालुका यांच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पहाटे महात्मा फुले वाडा पुणे येथून महात्मा फुले जयंती उत्सव नरकेवाडी यांच्या वतीने पायी ज्योत आणण्यात आली. संत सावतामाळी मंदिर शिक्रापूर येथे मंदिरात महाआरती करून पदयात्रेस सुरुवात झाली. सकाळी 11 वाजता महात्मा फुले कृषी उत्पन्न उपबाजार समिती येथे पदयात्रा आल्यानंतर बाजार समितीच्या आवारातील महात्मा फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून संत शिरोमणी सावतामाळी मंगल कार्यालय या ठिकाणी शालेय वक्तृत्व स्पर्धेस सुरुवात झाली. या वक्तृत्व स्पर्धेत 123 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. वक्तृत्व स्पर्धेत लहान गटात प्रथम क्रमांक जिल्हा परिषद शाळा कमेवाडी श्रावी निरंजन गळंगे, श्री संभाजीराव पलांडे प्रगती हायस्कूल मुखई आदित्य सुरेश भाकरे. द्वितीय क्रमांक श्रीमती बबईताई टाकळकर प्राथमिक आश्रमशाळा निमगाव म्हाळुंगी सोहम अक्षय शिंदे, RB Gujar प्रशाला तळेगाव ढमढेरे धनश्री धीरज शिंदे. तृतीय क्रमांक सिद्धविनायक पब्लिक स्कूल शिक्रापूर श्रद्धा भास्कर जुने ज्ञानवर्धिनी विद्या मंदिर तळेगाव ढमढेरे शौर्य महारुद्र पाडोळे. तर उत्तेजनार्थ RB Gujar प्रशाला श्रुतिका महेश नांदखिले जयवंत पब्लिक स्कूल सनसवाडी श्रेयश गुरुनाथ पाटील. तर मोठ्या गटामध्ये प्रथम क्रमांक राजगुरुनगर विद्यालय भास्कर दिलीप शिवले, पद्ममणी जैन महाविद्यालय पाबळ प्रसाद दिलीप डफळ. द्वितीय क्रमांक RB Gujar प्रशाला तळेगाव ढमढेरे तनुजा प्रल्हाद मराठे. तृतीय क्रमांक वाबळे शाळा सिद्धी रमाकांत माळी. उत्तेजनार्थ समाजभूषण संभाजीराव विद्यालय तळेगाव ढमढेरे संकेत लक्ष्मण वडघुले व अस्मा इन्स्टिट्यूट शिवणे ओंकार संतोष वरपे यांनी बक्षीस पटकावले. तर स्पर्धेचे परीक्षक म्हणून अशोक दहिफळे, गणेश मुंजावडे, निलिमा नरके, बाळासाहेब रसाळ, सुनील भुजबळ, विजय लोखंडे यांनी काम पाहिले. सायंकाळी 7 वाजता राष्ट्रीय भारूड रत्न हबप हमीद महाराज सय्यद यांचा भारुडाचा कार्यक्रम झाला. प्रभावी वक्तृत्व, उत्कृष्ट अभिनय शैली, नृत्याची जोड याद्वारे उपदेशाचे चिमटे काढत तर कधी विनोदी शैलीतून त्यांनी समाज प्रबोधन करण्याचा प्रयत्न केला. चला तर पाहूया त्यातील काही निवडक प्रसंग.
गिऱ्हाईकच मिळाला. ए दाढी डोकी कटिंगवाले हात सगळे हाफ झाले का काय? खुर्ची आली तरी नाही का कोणी? या कोणीतरी या. आजच्या दिवस.
फुकट आहे आणि ज्याला दाढी कटिंग करायची त्यांनी लवकर या आणि लवकर दाढी कटिंग झाली तर लवकर आपला पुढचा कार्यक्रम चालू होईल. या या गिऱ्हाईक या, कोणीतरी कोण येत आहे? चला चला.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.